नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट पावभाजी. पावभाजी आपल्या सर्वांनाच आवडते, तर त्याचं इझी तरीका काय बनवायचा ते आपण बघूया. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, कांदा असा मीडियम बारीक असं कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण टोमॅटोसुद्धा असा मीडियम बारीक असा कापून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण हे पावभाजीमध्ये जास्त असेल तर पावभाजी खूप छान लागते. त्याच्यानंतर आपण कापलेली शिमला मिरची घेतलेली आहे, तसंच फ्लॉवर घेतलेला आहे आणि ग्रीन पीज म्हणजेच वाटाणे घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये धुवून पाणी टाकून मस्तपैकी ते उकडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण बटाटेसुद्धा धुवून घेतलेले आहेत, ते आपण उकडून घेऊया. आता ही उकडलेली जी भाजी आहे, जर आपल्याला क्रीमी टेक्स्चर हवं असेल ना तर असं जाळीमध्ये त्याला काढून आपण त्याला असं खाली फाईन टेक्स्चर असं काढून घ्यायचं आहे. आणि जर काय कुठली साल वगैरे उरलेली असेल तर वरती दिसते. आणि जर तुम्हाला फाईन टेक्स्चर नको असेल तर फक्त मॅशरनी मॅश करून ती भाजी फोडणीला दिली तरी चालते. मग मी त्याच्यामध्ये थोडे वाटाणे अजून टाकलेले आहेत ठेचून, ते तुम्ही दाखवले आहेत मी आता. त्याच्यानंतर आपण तेल टाकलेलं आहे पहिलं कढईमध्ये आणि मग बटर टाकलेलं आहे. बटर पहिलं टाकलं तर ते जळतं, त्याच्यामुळे आपण पहिलं तेल टाकून बटर टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. आपण पावभाजीला फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहोत, आलं लसूण आपण काहीच टाकणार नाही आहोत. आणि त्याच्यानंतर आपण कांदा टाकलेला आहे. कांदा मस्तपैकी मऊ करायचा आहे आपल्याला, मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. तो पूर्ण मऊ झाल्याशिवाय त्याच्यात टोमॅटो टाकायचा नाही आहे, नाहीतर पावभाजीमध्ये ते कचकच लागते. सो त्याला पूर्ण आपण मऊ करून घ्यायचं आहे परतून. थोडं फास्ट गॅस करून त्याला हेवी गॅसवरती सुद्धा परतून घ्यायचं आहे. कांदा परतताना त्याच्यात थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर एकदम एन्हान्स होतो आणि खूप छान लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही ट्रिक. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी कांदा थोडा हाय फ्लेमवरती असा मऊ करून घ्यायचा आहे, मग ती फ्लेम बारीक करायची आहे. कांदा अगदी ट्रान्सलुसंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे आणि तो पण आपल्याला ट्रान्सलुसंट करायचा आहे. तर मस्तपैकी हा पण थोडा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे अर्धा मिनिट आणि मग फ्लेम बारीक करायची आहे, जेणेकरून तो टोमॅटो असा मस्तपैकी मऊ होतो. आणि अजून मऊ होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सॉल्ट टाकायचा आहे आधीच, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी मऊ होऊन जाईल. तर अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही गोष्टी अशा व्यवस्थित अशा मऊ झालेल्या आहेत. ह्या स्टेजवरती आल्यानंतर आपण त्याला मॅशरनी थोडं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मॅश व्हायला पाहिजे, ते इतकं होईपर्यंत आपण त्याला परतायचं आहे. तर व्यवस्थित प्रकारे असं मॅश करून घ्यायचं आहे आणि मॅश करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहोत. तो टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं. आणि थोडं मिक्स झाल्यानंतर थोडी अशी उकळी येते असं वाटल्यानंतरच आपण ते जे वाटण केलेलं आहे म्हणजे भाज्यांचं ते आपण टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला अलगदपणे मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची टाकणार आहोत, लाल मिरची पावडर. ती टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी दिसत आहे. कांदा आणि टोमॅटो आपण व्यवस्थितपणे मऊ केल्यामुळे तोही असं एकदम कचकचीत टाईप दिसत नाही आहे. तर मस्तपैकी असं मिसळून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडा फूड कलर. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही टाकायचा, काही प्रॉब्लेम नाही. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर असं गाड्यावरची भाजी वाटायला पाहिजे त्यासाठी मी तो एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये टाकला आहे. तो टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला परत मॅश करायची गरज लागत नाही, कारण आपण ऑलरेडी त्याला क्रीमी टेक्स्चर येईल म्हणून आपण त्याला मस्तपैकी चाळून घेतलेला आहे. तर वरनपैकी कोथिंबीर टाकून मस्तपैकी मिक्स करायचं आहे. थोडी एक उकळी काढायची आणि आपली पावभाजी, गरमागरम पावभाजी रेडी झालेली आहे. इतकी सोपी आहे, इतक्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर वरनं मस्तपैकी बटर टाकून भाजलेले पाव सोबत घेऊन आपण एन्जॉय करूया. ही पावभाजी एकदम भन्नाट.